नमस्कार. देविकाला सत्या इंजेक्शन टोचत असतो. त्यावेळेला देविका खूपच घाबरलेली असते. आजीने देविकाचे पाय धरलेले असतात तर पंकजने हात. त्यावेळेला देविका म्हणत असते, नको नको, मला इंजेक्शनची काही गरज नाही, कारण मी नाटक करत होते, मला ताप वगैरे काही आलेला नाही. देविका सत्य बोलून गेलेली असते, सगळ्यांसमोर सत्य आलेलं असतं, त्यामुळे सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला सत्या स्वतःची दाढी काढत बोलतो, बघितलं का, बघितलं किती नाटकी आहे ही, माझ्या धूमकेतूला सगळी घरातली कामं करायला लावून स्वतः मात्र आजारीपणाची नाटकं करतीये. अगं निरूपा बघ किती नाटकी आहे ती. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका ही नाटकं करत होती सर्व, अगं तुला असं करून काय मिळालं? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, असं का वागलीस तू देविका? देविका उत्तर दे. त्यावेळेला देविका म्हणते, मग काय करू बाबा, या घरात मला काही असं स्थानच नाही आहे, येता जाता मला टोमणे मारत असता, माझ्याशी नाही नाही ते बोलत असता. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका घरातली कामं करायला लागतील म्हणून तू ही नाटकं केलीस, तुला ही नाटकं करताना काहीच कसं वाटलं नाही, जरा तरी विचार करायला पाहिजे होतास तू. तेव्हा लगेच देविका बोलते, कसला विचार आजी, मी सुद्धा या घरातली सूनच आहे ना, तरीसुद्धा या घरातली सगळी कामं माझ्यावरती, आणि या मीरा आणि रिया त्या मात्र माझ्यासमोर मिरवणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं मला सुद्धा खूप वाईट वाटायचं, तुला सर्व कामं करायला लागतायत ती, मला नाही आवडायचं, पण अगं तुला ही नाटकं करायची गरजच नव्हती, त्यापेक्षा जर का तू मला येऊन सगळं काही बोलली असतीस तर मी नक्कीच तुला मदत केली असती. तेव्हा देविका बोलते, भीक म्हणून मला तुझ्याकडून कसलीच भीक नको आहे मीरा, तुझी लायकीच आहे ती काम करायची, कळलं का? अगं तू घरातलीच कामं करणार, माझ्यासारखी नाही तू बाहेर जाऊन कमवू शकत. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का, तुझ्यासारखं धूमकेतू न सांगता पार्लर पण विकणार नाही, तू मात्र ते केलंसच ना, तुझी हिंमतच कशी झाली ग देविका माझ्या धूमकेतूविषयी असं बोलायची? खरं सांगायचं तर माझ्या धूमकेतूच्या नकाची सुद्धा सर नाही आहे तुला. तेव्हा मात्र देविका चांगली चिडलेली असते आणि ती सत्याच्या अंगावर धावून जात असते. तेव्हा मीरा देविकाला जोरात ढकलून देते. मीरा देविकाला बोलते, देविका एक गोष्ट सांगते आणि शेवटची, माझ्या यांच्यावरती अजिबात धावून जायचं नाही, आणि तसा जर का तू प्रयत्न केलास ना तर बघ मी तुला कधीच माफ करणार नाही, मी विसरून जाईन की तू या घरची सून आहेस. देविका मी खूप शांतपणे तुझ्याशी वागते, तू सुद्धा तशीच वाग.
तेव्हा देविका बोलते, मीरा गप्प बस, तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं ना, मला काही माहिती नाही का? मला सर्व काही माहिती आहे, पण तुमची नाटकं आहेत ना माझ्यासमोर नाही चालणार. बंद करायची तुमची ही नाटकं माझ्यासमोर. आणि मला तर आता तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. तुम्हाला खूप आनंद होत असेल ना, एवढा आनंद होत असेल की मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे आता विषयच बंद कर. त्यावेळेला आजी देविकाच्या सटासट कानाखाली आणते आणि देविकाला बोलते, देविका बंद करा तुझी नाटकं, सगळं काही समजतंय मला, काही समजत नाही अशातला भागच नाहीये देविका. देविका अगं कुठे फेडशील ही पापं? त्यावेळेला देविका म्हणते, आजी पुरे, येता जाता मला टोमणे मारायची गरजच नाहीये. मी एवढं काही पाप केलं नाही की तुम्ही माझ्याशी असं वागताय, जरा विचार करून बोला आजी. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका बस, आता मात्र विषय समाप्त. देविका तू जे काही वागलीस ना ते खरंच आता मला तुझी लाज वाटते, लाज. तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती देविका. मला असं वाटायचं की देविका तोंडाळ आहे पण असं खोटेपणाने वागणारी नाही, पण नाही, तू मात्र तुझी लायकी दाखवलीसच आणि मला कळून चुकलंय की तू आता कशी आहेस ती. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बाबा मी काय करणार होते? बाबा माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय तरी शिल्लक ठेवला होतात का? तुम्हीच विचार करा बाबा, माझा सुद्धा नाईलाज झाला होता. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, बंद करा आता ही सर्व बडबड, कारण मला या बडबडीचा ना त्रास व्हायला लागलाय. अगं ए निरूपा आता तरी बोल ना, बघितलंस तुझ्या सुनेने काय केलं ते, की आता सुद्धा तुला तिला पाठीशीच घालायचं आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं. देविका तू ज्या खोटेपणाने वागलीस ना त्या खोटेपणाची शिक्षा तुला मिळणारच. आणि देविकाच्या झिंजा उपटत निरूपा तिला फरफटत सर्वांसमोर बाहेर घेऊन येते. तेव्हा मात्र देविका मोठ्याने म्हणत असते, आई आई असं नका ना करू, आई माझं चुकलं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, चुकलं? तुझं चुकलं नाही देविका, तू खूप चुकीचं वागलीस आणि आता मात्र मी तुला माफ करणार नाही आहे देविका. कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा तुला एका गोष्टीसाठी सामोरं जावंच लागेल आणि ती गोष्ट म्हणजे तुला लवकरात लवकर तुझ्या कुटुंबातल्या एका तरी माणसाला इथे बोलवावंच लागेल, नाहीतर इथून आत्ताच्या आत्ता चालती पड.
तेव्हा मात्र देविका बोलते, आई आई असं करू नका. त्यावेळेला लगेच निरूपा देविकाच्या झिंजा उपटत तिला मीराच्या पायाशी टाकते आणि मोठ्याने बोलते, देविका नाही आहे तुझी लायकी मीरा एवढी. मीरा कशीही असली ना तरी स्वाभिमानी आहे, स्वतःच्या बळावर ती काहीही करू शकते, या घरासाठी ती उभं राहू शकते, खोटं बोलत नाही. पण तू मात्र नेहमीच खोटं बोलत आलेस, आमचा विश्वासघात करत आलेस आणि या गोष्टीसाठी मात्र मी कधीच तुला माफ करणार नाही. आता मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, बस झालं आई, बस झालं, काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस आणि मीराची माफी माग. तू जे काही वागलीस ते मीराला त्रास देण्यासाठी ना, पण आता मात्र मी तुला माफ करणार नाही, तुझं खूप चुकलंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, काय चुकलंय माझं? त्यावेळेला पंकज बोलतो, देविका मम्मा जे सांगते ते कर. देविका मला सुद्धा तुझ्या खोटेपणाचा खूप राग आलाय, राग, कारण तुझा खोटेपणा ना आता खरंच असह्य झालाय. मला खरंच या गोष्टी अजिबात पटत नाही आहेत. देविका तू जे काही वागलीस ते चुकीचंच वागलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका म्हणते, पंकज तू तर गप्पच बस. पंकज तू कधीच माझ्या बाजूने उभा राहत नाहीस आणि जर का राहिलास तर असं बोलतोस. पंकज अरे जरा तरी विचार कर ना. आता मात्र मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. पंकज तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. एकदा तरी, एकदा तरी माझ्या बाजूने उभा राहा, एकदा तरी. तेव्हा पंकज बोलतो, नक्कीच राहीन जेव्हा तुझ्या घरातील माणसं इथे येतील. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने देविकाच्या झिंजा उपटत तिला मीराच्या पायाशी टाकलं हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.